नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि मित्र, आजचा मुद्दा हा खरोखर प्रयोग घेण्यासारखा आहे आणि मी स्वतः घेतोय. तर तो काय आहे, तुम्ही हे जर पाठीमागचं वातावरण बघितलं तर मी माझ्या उकिरड्याच्या आसपास आहे. त्या उकिरड्यामध्ये साधारण मी माझ्या पिकांचे सेंद्रिय घटक उरलेले जे सड वगैरे आहे ते टाकत आहे. हा जो माझा उकिरड्याचा भाग आहे हा साधारण 20 बाय 20 फूट आकाराचा खड्डा आहे आणि 5 फूट खोल, आणि त्याच्यामध्ये मका, बाजरी आणि खराब झालेलं जेही अवशेष असतात ते यामध्ये टाकलेले आहे आणि त्याचबरोबर जनावरांचं शेण वगैरे यावर टाकून कुजवण्याची प्रक्रिया करत असतात सर्वसाधारण शेतकरी. तर त्यामधून आपल्याला चांगलं खत मिळावं हा उद्देश असतो. पण सर्वसाधारण बघितलं तर उताराच्या ठिकाणी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचे उकिरड्याचे खड्डे असतात, त्यामुळे त्यामध्ये अधिकचं पाणी जमा होऊन त्यामधले जे महत्त्वाचे घटक आहेत त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं विरघळल्यामुळे. तर अशा पद्धतीने माझ्याकडे जो छोटा खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये मी माझ्या सगळे उरलेले जे पिकांचे जे अवशेष आहे खड्ड्यामध्ये टाकून वरतून जनावरांचे जे शेण आहे ते टाकतो. त्याच्यामुळे ते व्यवस्थित कुजायला मदत होते आणि त्याच्यापासून कंपोस्ट खत मिळते. पण त्यामध्ये मुद्दा काय आहे, खड्डा असल्यामुळे जर पावसाचं पाणी त्यामध्ये जर गेलं तर त्यामुळे त्याच्यातले जे घटक आहे ते विरघळून जमिनीच्या माध्यमातून ते निघून जाऊ शकतात. मग हे कंपोस्ट खत 100% कसदार आहे का? नसेल. कारण काय का त्याच्यातून ते घटक विरघळून गेलेले आहेत. तर मग आता याचा कस वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर त्याचा कस कसा वाढवता येईल या दृष्टीने मी अभ्यास केला, मार्गदर्शकाचा सल्ला घेतला आणि त्यातून समोर आलं की बॅक्टेरिया कल्चर जे असतं ते वापरावं. त्याच्यातून मला असा एक मुद्दा समोर आला आणि तेच गोष्ट मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर साधारण आपल्या उकिरड्यामधील जे कंपोस्ट खत असतं त्याच्यामध्ये काडी कचरा 100% कुजेलच असं नाही, तर ते कूज होण्यासाठी ते कल्चरचा वापर करतोय मी. कंपोस्ट खतावर मिश्रण फवारण्यासाठी जे मिश्रण आपण तयार करणार आहोत त्या मिश्रणासाठी मी 200 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण 2 किलो गूळ किसून त्यामध्ये विरघळवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कल्चरमध्ये जे बॅक्टेरिया असतात त्यांना खाण्यासाठी तर अन्न पाहिजेच, म्हणून त्याच्यासाठी साधारण अर्धा किलो हरभऱ्याचं पीठ मी त्यामध्ये मिक्स करतोय. माझ्याकडे हरभऱ्याचं पीठ उपलब्ध असल्यामुळं मी ते वापरलं, पण तुम्ही कोणत्याही कडधान्याचं पीठ त्यामध्ये वापरू शकतात.
या कल्चरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया आहेत. उदाहरणार्थ NPKचे बॅक्टेरिया, बुरशी खाणारे बॅक्टेरिया, त्याचबरोबर अर्धवट कुजलेलं जे आपलं कंपोस्ट खत आहे ते कुजवण्यासाठीचे बॅक्टेरिया, अशा सर्व प्रकारचे बॅक्टेरिया यामध्ये असल्याने ते मी साधारण 200 लिटर पाण्यासाठी 2 लिटर वापरतो आहे. आणि याच्यानंतर 3-4 दिवस मी ते आंबवायला ठेवणार आहे आणि अशा प्रकारे जे काही मिश्रण तयार होईल ते मी माझ्या कंपोस्ट खतावर फवारणार आहे, जेणेकरून त्याचा कस वाढवता येईल आणि त्याचा सेंद्रिय कर्ब वाढेल. या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे आणि येत्या काळात मी तुम्हाला दाखवेन. कल्चर आंबवायला टाकल्यानंतर आज साधारण चौथा दिवस आहे आणि संपूर्णपणे ते आंबलेलं आहे. तर ते आपण पूर्ण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर जे कंपोस्ट खत माझं अर्धवट रित्या कुजलेलं आहे किंवा मी तुम्हाला सांगितलं ना पाण्यामुळं, पावसाच्या पाण्यामुळं खड्ड्यामधून झिरपून गेलेलं जेही काही सूक्ष्म अन्नमूलद्रव्य असतील आणि खतातला कस म्हणूया आपण, तो जर गेला असेल तर ह्या कल्चरचं जे आंबवण तयार केलं आहे ते त्याच्यावर फवारल्यानंतर पुढच्या 45 दिवसामध्ये ते तयार होणार आहे. आता तीच ॲक्टिव्हिटी करण्यासाठी मी चाललोय आणि तुम्हाला यातून माहिती मिळावा अशी साधी अपेक्षा घेऊन मी हा व्हिडिओ बनवला आहे. मी पावसाळ्यापूर्वीच खत बाहेर काढून ठेवलं होतं आणि उरलेला जो काडी कचरा होता, चारा होता, खराब झालेलं जे काही तूस होतं ते मी त्या खड्ड्यामध्ये टाकून दिलेलं होतं. ते तुम्ही पहिल्या क्लिपमध्ये बघितलं. तर आता हे वरती काढलेलं खत याची अधिक ताकद वाढवण्यासाठी मी हा प्रयोग घेतो आहे, कल्चरचं मिश्रण बनवून त्यावर फवारण्याचा. आता येत्या काळामध्ये हे सेंद्रिय पद्धतीचं उत्तम खत बनणार आहे 45 दिवसामध्ये. त्यावेळेस मी तुम्हाला नक्की यातले जे काय नफे तोटे आहेत ते तुमच्या पुढे घेऊन येईल आणि तुम्ही माझा चॅनल त्यासाठी बघत राहा. तर मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.